नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET U G दोन हजार चोवीसमध्ये जे काही आरक्षणामध्ये बदल झालेला आहे, यावर्षी कॅटेगरी वाईज आरक्षणामध्ये जो चेंज झालेला आहे तो आरक्षणातला बदल आज चर्चा करण्यासाठी मी आलो आहे. आणि स्पेशली आजच्या व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, त्यामध्ये government M B B S, B M S, B U M S, B H M S, B D S, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या ह्या ज्या कोर्सेस आहेत ह्या कोर्सेससाठीचं आपल्याला कॅटेगरीनुसार किती असेल, आपल्याला आरक्षणाचं पर्सेंटेज किती आहे, त्यानुसार आज आपण सर्व डिटेल स्टडी करणार आहे. वास्तविक पाहता जे काही कॉलेजेस, काही बी एम एसचे कॉलेजेस काही साठ सीटचे आहेत, काही शंभर सीटचे आहेत, एम बी बी एसचे कॉलेजेस अडीचशे सीट, दोनशे, दीडशे आणि शंभर अशा प्रकारचे वेगवेगळे सीट्स आहेत. परंतु त्यातले जे गव्हर्नमेंटचे सीट्स आहेत त्यामध्ये दीडशे, शंभर आणि दोनशे आणि अडीचशे अशा प्रकारचे प्रत्येक कॉलेजमध्ये सीट्स आहेत. आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरी वाईज कसं पर्सेंटेजमध्ये आहे हे शंभर टक्के जे रिझर्वेशन मधले स्टुडंट्सची संख्या कशा पद्धतीने होते याच्याबद्दल आपण आज स्टडी करणार आहे. ते म्हणजे new constitutional reservation in government medical colleges of Maharashtra हा आजचा आपला विषय आहे. त्यामध्ये जो शेड्यूल कास्ट म्हणतो आपण त्याला, एस सी कॅटेगरीसाठी या ठिकाणी तेरा टक्के आरक्षण आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मग एम बी बी एस असेल किंवा सर्व मध्ये तेरा टक्के आरक्षण आहे. याच्यासाठी नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता लागत नाही. कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी एवढं असेल तरी चालेल. लास्ट इयरचं उत्पन्न तुमचं कितीही असलं तरी यासाठी मर्यादा नाही, त्यामुळे नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता नाही, हे महत्त्वाचा मुद्दा. यानंतर हे जे आरक्षण आहे ते तुम्हाला तेरा टक्के गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आरक्षण आपल्याला यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आहे. दुसरी जी कॅटेगरी आहे ती म्हणजे एस टी, शेड्यूल्ड ट्राईब्स. ही एस टी जी आहे त्याला सेवन पर्सेंट म्हणजे सात टक्के आरक्षण आहे. याच्यामध्ये सुद्धा कसल्याही प्रकारचं नॉन क्रिमी लेअर असण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुमचं उत्पन्न आठ आठ लाखापेक्षा जास्त किंवा कमी असलं तरी सुद्धा या आरक्षणाचा लाभ फीजमधला त्याचबरोबर तुमचा मेरिटमधला सुद्धा बेनिफिट घेता येऊ शकतं. हे सात टक्के आरक्षण आहे. ह्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी एवढे दोनच टॉपिक तुम्हाला स्टेट लेवलचे लागत असतात. या दोन्ही कॅटेगरीसाठी एस सी आणि एस टी साठी स्टेट लेवलवरती आणि सेंट्रल लेवलवरती एकच कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट चालत असतं. ओके, त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ते म्हणजे विमुक्त जाती, त्याला आपण व्हीजे म्हणतो. त्याचबरोबर त्याला डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतात, डी टी वन असं म्हटलं जातं किंवा कधी कधी याला एन टी ए सुद्धा असं म्हटलं जातं. N T A, D T one किंवा विमुक्त जाती त्याला व्हीजे म्हणतो. हे जे पर्सेंटेज आहे ते तीन टक्के पर्सेंटेज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आहे.
हे थ्री पर्सेंट जे रिझर्वेशन मात्र याच्यासाठी तुम्हाला विमुक्त जातीचं जातीचं caste certificate, non creamy layer आणि त्याचबरोबर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही डॉक्युमेंट लागत असतात. तुमचे आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तुम्हाला नॉन क्रिमी लेअर मिळत असतं. परंतु नॉन क्रिमी लेअर जर तुम्हाला मिळालेलं असेल आणि रिसंट इयरमध्ये तुम्हाला जर आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही मेरिटमधलं बेनिफिट घेऊ शकता, परंतु फीजमधलं बेनिफिट तुम्हाला मिळत नाही. त्यानंतरची पुढची जी कॅटेगरी आहे त्याला आपण एन टी वन म्हणतो किंवा एन टी बी म्हटले जातो, त्याला नोमॅडिक ट्राईब्स असं म्हणतात. ही जी कॅटेगरीसाठी जे आरक्षण आहे ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच टक्के एवढं आरक्षण आहे. याच्यासाठी सुद्धा caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही सर्टिफिकेट लागतात आणि पाठीमागच्या तीन वर्षाचा आठ लाखापेक्षा उत्पन्न ॲव्हरेज असलं पाहिजे, तिथून पुढे तुम्हाला तीन वर्षाचं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागतं. हे तिन्ही सर्टिफिकेट असतील तर तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट तुम्हाला शंभर टक्के मिळतं. तुमचं जर लास्ट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला कॅटेगरीचं मेरिटमधलं बेनिफिट मिळतं, परंतु फीजमधलं बेनिफिट मिळत नाही. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे एन टी सी किंवा ज्याला आपण एन टी टू असं सुद्धा म्हणतो. ही एन टी टू कॅटेगरीला साडेतीन टक्के म्हणजे तीन पॉईंट पाच एवढंच आरक्षण आहे. हे आरक्षण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आहे आणि या ठिकाणी सुद्धा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे सर्व लागत असतं. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती एन टी डी किंवा एन टी थ्री आपण असं म्हणतो, याला दोन टक्के आरक्षण आहे. याच्यासाठी सुद्धा caste certificate, non creamy layer, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधले सर्वात मोठी कॅटेगरी जी आहे त्याला आपण अदर बॅकवर्ड क्लास किंवा ओबीसी असं म्हणतो आणि ही ओबीसी जी कॅटेगरीचं आहे ते महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणीस टक्के आरक्षण आहे. त्याच्यामध्ये एस बी सी म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास असा सुद्धा इन्क्लूड होतो. तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट घ्यायचं असेल तर इथे तुम्हाला ओबीसी मधून जात असतं, परंतु फीजमधून बेनिफिट जर तुम्हाला महाराष्ट्र पातळीवरती जात असाल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला नव्वद टक्के फीज सवलत मिळते, परंतु ओबीसी मध्ये तुम्हाला पंचेचाळीस टक्के फी सवलत मिळत असते. जर तुमचं नॉन क्रिमी लेअर असेल, कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट मिळतं. रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला पूर्ण फीस भरावी लागत असते. त्यानंतरचा पुढचा जो टॉपिक राहील तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे इकॉनॉमिकली वीकर वीकर सेक्शन. याच्यासाठी एकच अट आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचं डोमिसाईल असेल आणि तुमचं महाराष्ट्र स्टेट काउन्सिल, महाराष्ट्र स्टेटचं जर समजा ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचं अनेक्झर ए असणारं जर कॅटे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी या दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळतो. सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सर्व एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व कॉलेजेसला या ठिकाणी एकच जे आहे त्याला जे सेंट्रलचं आहे ते सेंट्रल लेवलवरती लागतं, परंतु स्टेट लेवलवरती तुम्हाला एकच सर्टिफिकेट लागतं, ते म्हणजे ई डब्ल्यू एस. आणि रिसेंट इयरचं उत्पन्न हे तुमचं आठ लाखापेक्षा कमी असेल तर ई डब्ल्यू एसचा सर्व जातीतल्या कोणत्याही जातीतल्या ज्यांना या वरच्या आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही किंवा घेत नाही अशा सर्व ओपनमधील किंवा मराठा किंवा इतर सर्व कॅटेगरीतल्या विद्या विद्यार्थ्यांसाठी ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचा दहा टक्के लाभ आपल्याला घेता येऊ शकतो. आता दोन हजार चोवीसमध्ये वीस फेब्रुवारी एक दोन हजार चोवीसमध्ये जे आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगने महाराष्ट्र स्टेट कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपल्याला एक जी आर पारित झालेला आहे, ते म्हणजे टेन टक् दहा पर्सेंट मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाला पाठीमागे एस ई बी सी किंवा ई एस बी सी असं म्हटलं जात होतं. त्यामध्ये सोशियली किंवा <clears throat> educationally backward class ह्याला आपण मराठा आरक्षण म्हणतो. एस ई बी सी किंवा ई एस बी सी असं म्हटलं जायचं. यावर्षी जे दोन हजार चोवीसमध्ये या आरक्षणाला काय नाव दिलेलं सध्या तरी नाही, परंतु पाठीमागे दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार अठरामध्ये जे मिळालेलं आरक्षण होतं ते मात्र कॅन्सल झालेलं होतं. दोन हजार चोवीस पासून जे काही आरक्षण मराठा मिळणार आहे त्याला आपण मराठा आरक्षण असं म्हणूया. त्या त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला या ठिकाणी मात्र फक्त कास्ट सर्टिफिकेट म्हणजे मराठा कास्ट असणार caste certificate, non creamy layer पाठीमागच्या तीन वर्षाचं उत्पन्नावरती आधारित आठ लाखावरती पेक्षा कमी असणारच ॲव्हरेजली आठ लाख उत्पन्न असणाऱ्याचं नॉन क्रिमी लेअर किंवा एन सी एल असं म्हणतो, म्हणजे उन्नत गटात समावेश नसणारा एक सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, हे तिन्ही सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर मराठा आरक्षणाचं सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत दहा टक्के आरक्षण दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. अशा प्रकारचा नवीन कायदा पारित होऊ शकतो. त्यानंतर जी राहिलेली कॅटेगरी आहे त्याला अनरिझर्वड किंवा ओपन कॅटेगरी असं म्हणतो. ह्या ओपन कॅटेगरीमध्ये जे काही शंभर टक्क्यामध्ये सीट्स राहिलेले आहेत ते सर्व तीस टक्के रिझर्वेशन या ठिकाणी राहिलेलं आहे. हे सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की कॉन्स्टिट्युशनल महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये रिझर्वेशन आपल्याला मिळत असतं. त्याच व्यतिरिक्त हे शंभर टक्के आपले पूर्ण झाल्यानंतर पॅरलल महिलांसाठी सर्व कॅटेगरीमध्ये तीस टक्के पहिलं आरक्षण राहतं आणि राहिलेले सत्तर टक्के सर्वांसाठी असतं. म्हणजे कमीत कमी पहिलं आरक्षण हे उभी महिलांसाठी तीस टक्के राहील, राहिलेल्या प्रत्येक कॅटेगरीमधले सत्तर टक्के मध्ये महिला त्याचबरोबर पुरुष या दोघांसाठी राहत असतं, त्याला आपण महिला आरक्षण असं म्हणतो. त्याच्यामध्ये तुम्ही कॅटेगरी फक्त एफ फिमेल असं लिहिलं की त्याचा आरक्षणाचा लाभ आपल्याला मिळू शकतो. त्याचबरोबर यावर्षीपासून बहुतेक सरकारने सर्व फिमेल कॅन्डिडेट्सला संपूर्ण फी माफी डिक्लेअर केलेले आहे त्या विद्यार्थ्यांना मात्र नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट सर्व काही ओपन सुद्धा कॅटेगरी सर्टिफिकेटला तुम्हाला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला आपल्याला शंभर टक्के लागू शकतो. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येतो, तो म्हणजे डिफेन्स वन टू थ्री हे सुद्धा पॅरलल रिझर्वेशन त्या ठिकाणी आहे, ते काही कॉलेजेसमध्ये असतं. त्याच्या संदर्भात आपण डिटेल चर्चा करूया. त्याला आपण स्पेशल रिझर्वेशन असं म्हणतो. त्याचबरोबर ऑर्फन एक कॅटेगरी आहे, डिफेन्स वन टू थ्री जी आहे त्याला आपण डिफेन्स किंवा संरक्षण खात्यामध्ये रिटायर झालेले किंवा चालू असलेले किंवा बद बदली झालेले असे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये हे असं. दुसरं महत्त्वाची गोष्ट, स्वातंत्र्य सैनिकासाठी या ठिकाणी कसल्याही प्रकारचं आरक्षण नाही. दुसरा आणखी या अनुषंगानं जो विषय येतो तो हिली एरिया. प्रत्येक कॅटेगरीमध्ये हिली एरियामध्ये गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा पॅरलल रिझर्वेशन असतं. त्याचबरोबर पी डब्ल्यू डी एक कॅटेगरी आहे, त्याला आपण पर्सन विथ डिफॉर्मिट डिसेबिलिटी असं म्हणतो. हे डिफॉर्मिटी असणारे सर्व जर समजा जे जे हॉस्पिटल सहित आपल्या भारत देशातील एकूण तेरा ते चौदा सेंटरमध्ये जर आपल्याला ते certificate deformity eligible medical medical कोर्सेससाठी तो इलिजिबल आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट मिळालं तर प्रत्येक कॅटेगरीतलं पाच टक्के रिझर्वेशन हे आपल्याला पी डब्ल्यू डी या कॅन्डिडेटसाठी मिळत असतं. ऑर्फन नावाची एक कॅटेगरी आहे, त्याला आपण अनाथ असं म्हणतो, ज्याच्या आई आणि वडील एक्सपायर झालेल्या अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेपरेट गव्हर्नमेंटमध्ये आरक्षण असतं. एकंदरीत सर्व प्रकारच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये हे सर्व शंभर टक्के सीट्समधले पंच्याऐंशी टक्के सीट्समध्ये डिस्ट्रीब्युशन हे महाराष्ट्र स्टेट लेवलवरती होत असतं आणि पंधरा टक्के जे आहे ते ऑल इंडिया कोट्यामधून ऑल इंडियासाठी आपल्याला पंधरा टक्के सीट्स असतात. म्हणजे शंभरमध्ये पंधरा सीट्स हे ऑल इंडियाला जातात, दीडशेमधले जवळपास अठ्ठावीस सीट्स ऑल इंडियाला जातात, दोनशेमधले तीस आणि जवळपास अडीचशेमधले अडतीस सीट्स हे त्या ठिकाणी जात असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सर्वांना माहीतच आहेत. फक्त हे डिस्ट्रीब्युशन हे पंच्याऐंशी टक्क्याचं रिझर्वेशन आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या रिझर्वेशनचं समजा आपलं जर मेरिट वरती गेलं तर समजा आपलं ओपनमधून सिलेक्शन होतं का, तर बाय डिफॉल्ट सगळ्यांना ओपनमधून सिलेक्शन होत असतं. त्यामुळं कोणत्याही रिझर्वेशनचा एक तर झाला तर फायदाच होईल, तोटा होणार नाही. खूप वेळा काही कट ऑफ पाहत असताना एन टी डीचा कट ऑफ हा वरच्या लेवलला पाहतो आणि ओपनचा कट ऑफ हा खाली आलेला असतो. म्हणजे कदाचित पाचशे सत्तर एन टी डीचा कट ऑफ असेल आणि ओपनचा कट ऑफ जर पाचशे अडुसष्ट असेल तर एन टी डीचा विद्यार्थी ओपनमधून पाचशे अडुसष्टला लागलेला असतो. त्यामुळं रिझर्वेशनचा कसल्याही प्रकारचा तोटा तुम्हाला होत नाही, झाला तर फायदाच होतो. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये NEET U G दोन हजार चोवीसच्या महा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये सर्व कोर्सेससाठी M B B S, B M S, B U M S, B D S, B H M S, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, B S C nursing या सर्व बी पी ओ या सर्व कोर्सेससाठी आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये हे रिझर्वेशन आपल्याला आहे. याच्या संदर्भात यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये हा स्वरूप स्वरूपाचा बदल झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओचं रिझर्वेशनचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन जे आहे हे आवडलेलं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लाईक केलं तर हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल आणि आपलं हे इन्फॉर्मेशन देण्याचा जो उद्देश आहे तो सफल होण्यास मदत होईल. आपल्याला ह्याच प्रकारची माहिती प्रत्येक डोर स्टेपपर्यंत यावी असे वाटत असेल तर मात्र तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर काही पेड आपल्या सर्व्हिसेसमध्ये यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही त्यासाठीचे डिटेल इन्फॉर्मेशन पाहू शकता. एकंदरीत आजचा हा व्हिडिओ आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये सर्व कॅटेगरीनुसार पर्सेंटेज वाईज किती सीट रिझर्व्ह असतात ह्या सर्व कॅटेगरीचा स्टडी यामध्ये केलेला आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये रिझर्वेशनचं डिस्ट्रीब्युशन हे डिफरंट आहे, ते कसं असेल ते पाहूया. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.